ते महाराष्ट्राच्या हिताच नाही खास करून मराठी माणसाच्या हिताच तुम्ही लक्षात ठेवा मा, मराठी माणूस महाराष्ट्र हित दोन्ही हित म्हणजे उद्योगाच्या संदर्भात असेल किंवा उत्थापनाच्या संदर्भात असेल किंवा अस्मितेच्या संदर्भात असेल या तिघांच अहित करणारी माणसांची नावं पुढे येत राहतात आणि अशी जेव्हा नावं येत असतात तेव्हा कळतो कोणीतरी गद्दार आहे असे गद्दारांचीच नाव पुढे जास्त आहेत आणि कुणीतरी काय भयानक निर्णय दिलेले लोक आहेत ते मोठ्या गमजा मारतात त्या डिग्र्या आता काय सांगू ते, ते न बोललेलं बरं ज्यांना संविधान सुद्धा आजही त्याचा आदर करावा समजत नाही अशी माणसं जेव्हा पुढे येतात तेव्हा निश्चितपणे आपल्या देशाच्या संविधानाला होतात आणि म्हणून शून्य मतदारांनी हे जाणलं पाहिजे महाराष्ट्राचं हित कशा अरविंद सावंत जिंकणं जिंकणारच पण ते जिंकण्यापेक्षा तुमचं जिंकणं ते माझं नाही हे माझ्या मतदारांचं जिंकणं आहे हे माझ्या महाराष्ट्राचं जिंक आहे महाराष्ट्र हिताचं जिंक आहे महाराष्ट्र धर्माचं आपल्या विरोधात अजून तर माझी इच्छा कशासाठी ईश्वर इच्छा बली असेल आपल्यात नाही तर अनेक ठिकाणी महाराष्ट्रात आपले उमेदवार महायुतीकडनं जे गेलेत ना त्यांना आता कळेल आता कळत आहे अर्थात खासगीत अर्थात पण असं हेही कळत पण जे काही तेव्हा कळव निष्ठा काय असते स्वतःच घर ते स्वतःच असतो आपल्याकडे त्या तिथे पलीकडे माझं ते मला जास्त प्रिय आहे तुझ्या बगल्यापेक्षा त्या बगल्यात सुख नाही बरं नाही काही त्यात पडत नाही

त्यापेक्षा तो मूलभूत विचार केला तू मराठी माणसांसाठी ब्राह्मण ब्राह्मण एक तर मराठा मराठी शहाण्णव कोणी ब्याण्णव घाटी कोकणी अस्पृश्य सारे भेद गाडून मराठी माणसं एक तर मराठी माणसाला काय हे सांगणारे बाळासाहेब त्याला तुम्ही जातीवादी ठरवता कारांचा आणि बाळासाहेबांचा वारसा घेऊन आदरणीय उद्धवजी पुढे चाललीत त्याला उभ्या महाराष्ट्रानं त्यांनी केलेल्या कोर्ड काळातील कामामुळं उभ्या महाराष्ट्रप्रमुखी उपाधी दिली हो त्या कुटुंबात कस कसली आली आमच्या जे मुळात जातीवादी आहेत तुम्ही पहा म्हणून मी उल्लेख केला जेव्हा या पार्लमेंटचं भूमिपूजन झालं त्या भूमिपूजनाला तत्कालीन महामेंद्र राष्ट्रपती कोविंद यांना का नाही बोलवलो खर तर कस्टोडियन ऑफ पार्लमेंट कोण असतं तर ते सभा अध्यक्ष असतात तुमच्या पण लक्षुबेच्या अध्यक्षांपेक्षा ह्यांच्या आता दादा दांडा वापरतो कोण ते काय हे तुम्ही पाहता ना विधानसभेत असतो ना त्याचा त्याचा अर्थ काय त्या दंडकाचा म्हणून हे दंड घेऊन गेलो होती याचा अर्थ तुम्हाला करतो का लोकशाहीला जो बरत नाही की तुमर तुमर। राजा राजा एक झालेला राजा असं जी भूमिका आहे ती पाहिल्यानंतर तिथे त्यांनी ते कोविडांना बोलव तिथं ते त्यांनी पुन्हा त्याच नव्या पार्लमेंटचं उद्घाटन करताना महामहि राष्ट्रपती नाही का तेव्हा हे आता बाळ जन्माला आला ना तिकडे ते गेले बाळ होतं बरं काँग्रेस तू जाऊन जन्माला गेले तर त्याला अजून रंग लागायचे हळद लागली नाही अजून हळद लागायचे म्हणून एवढा झाला तू हळद लागण्या एवढा पिवळा झाला आणि मुरबू सारख्या बसता बिलकीस बाजूच्या बलात्कार स्वागत आणि सन्मान करणारे तुमचा पक्ष आहे तुम्ही काय महिलांबद्दल सांगता रे आणि ट्विट करता का तुम्हाला लाज वाटली पाहिजे जना भेट घेतली सभा घेऊ शकता अजित पवार या विषयावर हे बघा तुम्ही काय करता प्रश्न विचारून कोणीतरी कोणालाच उभार नाही त्याला मैदान आणता मला करत नाही अजित पवार पवार शरद पवार शहा यांच्या एका उद्योगपती त्यावर सुद्धा मला भाष्य करायचं मोदी

पुढे नाही आलं बघायला काय जर झालं चार चौके सारखं वादळ आलं नाही आलं आता रोज तुम्ही समजून ना महाराष्ट्र गर्जा हिंदुस्तान चैनल सबस्क्राइब करा और ताजा घड़ा मुड़ी जाऊन बेल आईकॉन वर प्रेस करा